नमस्कार. आज आपण एका अशा तंत्रज्ञानाच्या मुळाशी जाणार आहोत ज्याने खरं तर आपलं जगच नव्याने घडवलं, रेल्वे. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून आपण या प्रवासाचे महत्त्वाचे टप्पे, त्यामागचे विचार आणि त्याचे दूरगामी परिणाम उलगडून पाहणार आहोत.
हो, आणि ही माहिती म्हणजे फक्त तारखा आणि नावं नाहीत. अ, यात बरंच काही आहे. अगदी सुरुवातीच्या वाफेच्या इंजिनांपासून ते अगदी भविष्यातल्या हायड्रोजन ट्रेनपर्यंत प्रत्येक टप्प्यावर काहीतरी रंजक आहे, विचार करायला लावणार आहे.
म्हणजे आपलं ध्येय काय आहे? या माहितीच्या सागरातून नेमके महत्त्वाचे मुद्दे आणि त्याचे परिणाम कसे जोडलेले आहेत हे समजून घेणं.
अगदी, तेच आपलं ध्येय आहे.
म्हणजे आपण फक्त इतिहास नाही बघणार, तर त्यामागचं तंत्रज्ञान, अर्थकारण आणि समाजकारण कसं बदलत गेलं याचा माग घेणार आहोत.
सुरुवात कुठून करायची? औद्योगिक क्रांतीच्या काळात वाहतुकीची गरज इतकी का वाढली? बरोबर, चांगली सुरुवात आहे. औद्योगिक क्रांतीमुळे उत्पादनाला प्रचंड वेग आला होता. पण तयार झालेला माल किंवा कच्चा माल तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जलद आणि स्वस्तात नेण्यासाठी काहीतरी प्रभावी साधन हवं होतं.
तेव्हा काय होतं मग? घोडागाड्या, कालवे.
हो, घोडागाड्या होत्या, कालवे होते, पण त्यांची क्षमता मर्यादित होती. विशेषतः खाणींमधून कोळसा किंवा लोखंड बाहेर काढण्यासाठी काहीतरी जास्त सक्षम हवं होतं.
अच्छा.
याची सुरुवात तशी जुनी आहे. म्हणजे अगदी सोळाव्या शतकात सुद्धा खाणींमध्ये लाकडी रुळांवरून, वॅगनवेज म्हणतात त्याला, घोड्यांनी गाड्या ओढल्या जायच्या. पण खरी ठिणगी पडली ती वाफेच्या शक्तीच्या शोधामुळे.
आणि इथे मग रिचर्ड ट्रेविथिकचं नाव येतं. अनेकांनी त्यांचं नाव ऐकलेलं नसतं खरं तर, पण त्यांना रेल्वेचा खरा जनक म्हटलं जातं. हे कसं काय?
त्रेविटिकचं योगदान खरंच खूप मोठं आहे, पण दुर्लक्षित आहे थोडं. त्यांनी काय केलं तर त्यावेळच्या अवजड मोठ्या वाफेच्या इंजिनांपेक्षा लहान पण जास्त शक्तिशाली म्हणजे उच्च दाबाचं इंजिन बनवलं.
अच्छा, म्हणजे जास्त पॉवरफुल पण लहान.
हो, हे खूप क्रांतिकारक होतं, कारण त्यामुळे इंजन एका वाहनावर बसवून ते चालवणं शक्य झालं आणि त्यांनी ते करून दाखवलं. अठराशे चार मध्ये त्यांनी जगातला पहिला रेल्वे प्रवास यशस्वी केला.
जगातला पहिला रेल्वे प्रवास.
हो, पेनीडेरेन नावाच्या लोकोमोटिव्हने दहा टन लोखंड आणि तब्बल सत्तर लोकांना वाहून नेलं. विचार करा.
अविश्वसनीय. मग मग जॉर्ज स्टीफन्सन यांचं नाव इतकं का घेतलं जातं, म्हणजे फादर ऑफ रेल्वेज म्हणून? अ, ट्रेविथिक कुठेतरी मागे कसे पडले?
हां, इथेच तंत्रज्ञान आणि वास्तव यांचा फरक दिसतो बघा. ट्रेविथिकचं इंजिन तांत्रिकदृष्ट्या यशस्वी होतं यात शंका नाही, पण ते त्यावेळच्या ठिसूळ म्हणजे बिडाच्या रुळांसाठी खूपच जड होतं.
अरे देवा.
हो, प्रवासात रूळ अक्षरशः तुटले. म्हणजे इंजिन उत्तम होतं, पण त्यासाठी लागणारी मजबूत पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर ती नव्हती.
म्हणजे व्यावसायिक यश मिळालं नाही त्यांना.
तांत्रिक यश मिळालं पण व्यावसायिक यश नाही.
माझ्या मते ते खरं तर काळाच्या खूप पुढे होते. त्यांच्या कल्पनेला जमिनीवर यशस्वी करण्यासाठी जे काही लागतं ना, म्हणजे संपूर्ण इकोसिस्टम किंवा पूरक व्यवस्था, ती तेव्हा तयार नव्हती.
म्हणजे केवळ एक चांगला शोध पुरेसा नसतो, तर तो व्यवहारात आणण्यासाठी इतर गोष्टींचीही जोड लागावी लागते. आणि हीच संधी जॉर्ज स्टीफन्सन यांनी साधली का?
अगदी बरोबर पकडलंय. स्टीफेन्सन हे फक्त इंजिनियर नव्हते, तर ते एक उत्तम व्यवस्थापक होते आणि त्यांना दूरदृष्टी होती. ते उद्योजक होते. त्यांनी फक्त इंजिन सुधारलं नाही, तर संपूर्ण रेल्वे प्रणालीचा विचार केला. मजबूत रूळ, पूल, सिग्नलिंग, सुरक्षित कार्यपद्धती, सगळ्याचा.
अच्छा, म्हणजे होलिस्टिक अप्रोच होता त्यांचा.
हो. त्यांनी अठराशे पंचवीसच्या स्टॉकटन डार्लिंग्टन रेल्वेसाठी लोकोमोशन नंबर वन बनवलं आणि मग अठराशे एकोणतीसमध्ये रेनहिल ट्रायल्स नावाची एक स्पर्धा झाली होती.
हो, ऐकलंय त्याबद्दल.
ती स्पर्धा जिंकणारा रॉकेट इंजिन त्यांनी बनवलं.
रॉकेट इंजिन, यात काय खास होतं? त्याने काय बदल घडवला?
रॉकेट हे खूपच सुधारलेलं इंजिन होतं. त्यात अ, काय म्हणतात त्याला, मल्टीट्यूब बॉयलर होता, ज्यामुळे वाफ खूप लवकर तयार व्हायची आणि स्टीम ब्लॅस्टमुळे कार्यक्षमता वाढायची.
आणि वेग?
त्याने ताशी अठ्ठावन्न किलोमीटरचा वेग गाठला. त्या काळी हे अविश्वसनीय होतं. या यशामुळे रेल्वे ही केवळ मालवाहतुकीसाठी नाही, तर प्रवाशी वाहतुकीसाठीही सक्षम आहे हे सिद्ध झालं. लोकांचा विश्वास बसला.
आणि ते स्टँडर्ड गेजचं काय?
हो, तो खूप महत्वाचा मुद्दा आहे. स्टीफन्सनने चार फूट आठ पॉईंट पाच इंच हे स्टँडर्ड गेज म्हणजे रुळांमधलं अंतर निश्चित केलं. या मानकीकरणामुळे काय झालं की जगभर रेल्वेचं जाळं पसरवणं खूप सोपं झालं. आजही तेच वापरलं जातं बऱ्याच ठिकाणी.
म्हणजे ट्रेविथिकने दार उघडलं, पण स्टीफन्सन यांनी त्यातून एक यशस्वी महामार्ग तयार केला. तंत्रज्ञान आणि व्यावसायिक दृष्टिकोन यांचा संगम महत्वाचा ठरला म्हणायचा.
अगदी. आणि यामुळेच रेल्वे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली.
कधीपासून?
अठराशे पंचवीसची स्टॉकटन आणि डार्लिंग्टन रेल्वे ही जगातली पहिली सार्वजनिक वाफेवर चालणारी रेल्वे ठरली. तिचा मुख्य उद्देश जरी कोळसा वाहतूक होता, तरी एडवर्ड पीस नावाचे गुंतवणूकदार होते, त्यांच्या आग्रहामुळे आणि स्टीफन्सनच्या इंजिनामुळे प्रवासी वाहतुकीला परवानगी मिळाली.
अच्छा, म्हणजे प्रवाशांसाठी पण होती ती.
हो, एक्सपेरिमेंट नावाचा पहिला प्रवासी डब्बा हे त्याचं प्रतीकच होतं.
पण खरी व्यावसायिक क्रांती ती अठराशे तीसच्या लिव्हरपूल मँचेस्टर रेल्वेने केली असं म्हणतात.
हां. हां.
तिचं काय वेगळेपण होतं?
ती रेल्वे खराच गेम चेंजर ठरली, कारण ती दोन मोठी औद्योगिक शहरं जोडणारी, पूर्णपणे वाफेवर चालणारी आणि महत्वाचं म्हणजे नियमित वेळापत्रकानुसार धावणारी पहिली आंतरशहरी रेल्वे होती.
म्हणजे मँचेस्टरच्या कापडगिरण्या आणि लिव्हरपूलचं बंदर यांच्यातली वाहतूक एकदम सोपी झाली असणार.
हो. हो ना. आणि विशेष म्हणजे चॅट मॉस नावाची एक मोठी दलदल होती त्या मार्गावर. त्यातून मार्ग काढण्याचं स्टीफन्सन यांचे इंजिनिअरिंग कौशल्य इथे दिसून आलं.
आणि तिचा परिणाम, आर्थिक यश मिळालं का?
प्रचंड.
प्रचंड व्यावसायिक यश मिळालं. या रेल्वेने दाखवून दिलं की रेल्वेमध्ये गुंतवणूक करणं किती फायद्याचं ठरू शकतं आणि ह्याच यशामुळे ब्रिटनमध्ये रेल्वे मेनिया सुरू झाला.
रेल्वे मेनिया म्हणजे काय झालं नक्की? लोकांनी वेड्यासारखी गुंतवणूक केली?
अक्षरशः लोकांनी रेल्वे कंपन्यांमध्ये गुंतवणुकीसाठी झुंबड उडवली. अठराशे तीस ते अठराशे पन्नास या काळात ब्रिटनमध्ये हजारो मैल रेल्वे मार्ग बांधले गेले.
बापरे!
आणि हे पाहून मग बेल्जियम, अमेरिका, फ्रान्स, जर्मनी या देशांनी झपाट्याने रेल्वे मार्ग बांधायला सुरुवात केली. यातून एक महत्वाचा धडा मिळाला की केवळ तांत्रिक शोध पुरेसा नसतो, तर त्याचं व्यावसायिक यश हे त्याच्या जगभर पसरण्यासाठी अत्यावश्यक असतं.
हे खरंय. आता थोडं इंजिनांकडे वळूया. वाफेच्या इंजिनांनी सुरुवात केली, पण त्यांच्या काही मर्यादा होत्या असं तुम्ही म्हणालात मगाशी.
हो, वाफेची इंजिनं शक्तिशाली होती, त्यात वाद नाही. पण त्यांची ऊर्जा कार्यक्षमता म्हणजे एफिशियन्सी खूप कमी होती. साधारण सात ते दहा टक्के फक्त.
म्हणजे बराच कोळसा वाया जायचा.
बरोबर. जाळलेल्या कोळशातला बराचसा भाग वाया जायचा. शिवाय धुरामुळे प्रदूषण खूप होतं आणि त्यांची देखभाल पण खूप खर्चिक होती. सतत पाणी आणि कोळसा लागायचा, त्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवासात थांबायला लागायचं.
मग यावर उपाय म्हणून डिझेल इंजिनं आली. त्यांनी काय बदललं?
हो, साधारण एकोणीसशे वीसच्या दशकानंतर डिझेल इंजिनं यायला लागली. विशेषतः डिझेल इलेक्ट्रिक इंजिनांनी मोठी क्रांती केली.
डिझेल इलेक्ट्रिक म्हणजे?
म्हणजे असं की डिझेल इंजिन स्वतः चाकं फिरवत नाहीत. ते एक जनरेटर चालवतं, वीज निर्माण करतं आणि त्या विजेवर चाकांना जोडलेल्या इलेक्ट्रिक मोटर्स चालतात.
अच्छा, ओके.
यांची कार्यक्षमता खूप जास्त होती, म्हणजे थर्टी फॉर्टी पर्सेंट ही मोठी सुधारणा होती. पण त्याहून महत्वाचं म्हणजे त्यांची देखभाल सोपी होती. त्यांना सतत पाणी किंवा कोळसा लागायचा नाही.
आणि अजून एक फायदा ऐकलाय मी, की अनेक इंजिने एकत्र जोडून चालवता येतात.
कोणता? अगदी बरोबर. मल्टिपल युनिट वॉकिंग म्हणतात त्याला. यामुळे क्रेनची ताकद गरजेनुसार कमी जास्त करता येत होती. यामुळे रेल्वेचं परिचालन म्हणजे ऑपरेशन्स खूप सोपं आणि लवचिक झालं. एकोणीसशे साठ पर्यंत जगभर डिझेलचाच वापर वाढला होता.
आणि मग विजेची इंजिनं आली, ती तर आणखी कार्यक्षम असतील ना?
नक्कीच. इलेक्ट्रिक इंजिनं तशी जुनी आहेत, म्हणजे अठराशे एकोणऐंशी पासून वापरात आहेत. ती ओव्हरहेड तारांमधून किंवा काही ठिकाणी तिसऱ्या रुळातून वीज घेतात. यांची कार्यक्षमता तर प्रचंड आहे, नव्वद टक्केपेक्षा जास्त.
बापरे, नव्वद टक्केपेक्षा जास्त.
हो, म्हणजे ऊर्जेचा वापर खूप प्रभावीपणे होतो आणि वापराच्या ठिकाणी ती शून्य प्रदूषण करतात.
त्यांचा वेग आणि प्रवेग म्हणजे ॲक्सेलरेशन खूप जास्त असतो, त्यामुळेच हायस्पीड रेल्वे शक्य झाली.
पण मग सगळीकडे इलेक्ट्रिक का नाही वापरत? काही आव्हान आहे का?
आव्हान हेच आहे की संपूर्ण मार्गाचं विद्युतीकरण करावं लागतं, म्हणजे तारांचं जाळं उभारावं लागतं किंवा तिसरा रूळ टाकावा लागतो. याचा सुरुवातीचा खर्च प्रचंड असतो.
म्हणजे शून्य उत्सर्जन हे फक्त वापराच्या ठिकाणी झालं, पण ती वीज जिथे बनते तिथे प्रदूषण होऊ शकतं.
बरोबर, अगदी बरोबर मुद्दा मांडलात. जर वीज कोळशापासून बनवली जात असेल तर पर्यावरणाचा प्रश्न उरतोच. त्यामुळे ग्रीन म्हणजे अपारंपरिक ऊर्जेपासून बनवलेल्या विजेचा वापर महत्वाचा ठरतो.
आणि भविष्य? हायड्रोजन ट्रेन्स किंवा हायड्रल म्हणतात, त्याबद्दल काय सांगाल?
हे एक पुढचं मोठं पाऊल असू शकतं. हायड्रोजन फ्युएल सेलमध्ये काय होतं, तर हायड्रोजन आणि हवेतला ऑक्सिजन यांच्या रासायनिक प्रक्रियेतून वीज तयार होते.
आणि बाहेर काय पडतं?
फक्त पाणी. त्यामुळे हे तंत्रज्ञान पूर्णपणे प्रदूषणमुक्त आहे, विशेषतः जर ग्रीन हायड्रोजन वापरला तर, म्हणजे अपारंपरिक ऊर्जा वापरून बनवलेला हायड्रोजन.
मग हे तर खूपच चांगलं आहे.
हो, जिथे विद्युतीकरण करणं आर्थिकदृष्ट्या परवडणारं नाही किंवा भौगोलिकदृष्ट्या अवघड आहे, तिथे डिझेलला हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. पण सध्या हायड्रोजनचं उत्पादन, त्याची साठवणूक आणि वितरण हे खूप महागडं आहे आणि तांत्रिकदृष्ट्या आव्हानात्मक पण आहे.
भारतीय रेल्वे काही करत आहे का यावर?
हो, भारतीय रेल्वेसुद्धा हायड्रोजन फॉर हेरिटेज नावाच्या प्रकल्पांतर्गत याचा प्रयोग करत आहे. काही हेरिटेज मार्गांवर अशा ट्रेन्स चालवण्याचा विचार आहे. आणि इथे पुन्हा एकदा तोच मुद्दा समोर येतो जो ट्रेविथिकच्या वेळी आला होता.
कोणता?
की प्रत्येक नवीन तंत्रज्ञानाला साजेशी पायाभूत सुविधा लागते. ट्रेविथिकच्या इंजिनाला मजबूत रूळ हवे होते, विजेच्या इंजिनांना तारांचं जाळं लागतं आणि हायड्रोजन ट्रेनला रिफ्युलिंग स्टेशन्स लागतील.
म्हणजे फक्त इंजिन बदलून भागत नाही, तर संपूर्ण पूरक व्यवस्था, इकोसिस्टम बदलावी किंवा नव्याने उभारावी लागते.
खरंय. तंत्रज्ञान आणि पूरक व्यवस्था यांचा हा अगदी जोडीने होणारा प्रवास आहे. आता जरा रेल्वेच्या विविध प्रकारांबद्दल बोलूया का? म्हणजे सगळ्या रेल्वे सारख्या नसतात ना. प्रवासी आणि मालवाहू यात काय मूलभूत फरक असतो? हो, नक्कीच. प्रवासी रेल्वेमध्ये अर्थातच प्रवाशांचा वेग, त्यांचा आराम, सुरक्षितता आणि वेळेवर पोहोचणं याला प्राधान्य असतं. डब्यांची रचना त्यानुसार असते. मालवाहू रेल्वेचा उद्देश कमी खर्चात जास्तीत जास्त माल किंवा वजन वाहून नेणे हा असतो. त्यामुळे वेग तुलनेने कमी असतो, पण क्षमता खूप जास्त असते.
आणि मालाच्या स्वरूपानुसार डबे पण वेगळे असतात ना?
हो, अगदी. बंद मालासाठी वेगळे बॉक्स कार, द्रव किंवा वायूसाठी टँकर, कोळशासारख्या गोष्टींसाठी हॉपर, अवजड वस्तू किंवा गाड्यांसाठी सपाट किंवा खास रचनेचे डबे.
म्हणजे फ्लॅट कार, गोंडोला, ऑटोरॅक असे अनेक प्रकार आहेत, जेणेकरून वाहतूक सुरक्षित आणि कार्यक्षम व्हावी.
आणि शहरांमधली वाहतूक सुलभ करणाऱ्या रेल्वे म्हणजे मेट्रो, मोनोरेल, ट्रॅम यात काय फरक असतो?
शहरांमधली गर्दी आणि प्रदूषण कमी करण्यासाठी या रेल्वे प्रणाली खूप महत्त्वाच्या आहेत. मेट्रो, ज्याला काही ठिकाणी सबवे किंवा अंडरग्राऊंड म्हणतात, ती सहसा भुयारी किंवा एलिव्हेटेड म्हणजे उन्नत मार्गांवर चालते. त्यामुळे रस्त्यावरची गर्दी टाळता येते.
गंमत म्हणजे पहिली मेट्रो वाफेवर चालली होती म्हणे.
हो, लंडनमध्ये अठराशे त्रेसष्ट साली सुरू झालेली पहिली मेट्रो सुरुवातीला वाफेवर चालायची, नंतर अठराशे नव्वदमध्ये इलेक्ट्रिक झाली. भारतातली पहिली मेट्रो कोलकात्याला एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सुरू झाली.
आणि मोनोरेल?
मोनोरेल एकाच रुळावर चालते, त्यामुळे तिला जागा कमी लागते, पण मार्ग बदलणे वगैरे थोडं अवघड असतं. ट्रॅम तर चक्क रस्त्यावरून धावते. लाईट रेल ही तिचं आधुनिक, अनेकदा स्वतंत्र मार्गावर चालणारं थोडं वेगवान रूप आहे.
आणि मग येतात हायस्पीड ट्रेन्स, ज्यांनी प्रवासाची परिभाषाच बदलली. जपानची बुलेट ट्रेन लगेच डोळ्यासमोर येते.
हो, साधारणपणे ताशी दोनशे किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने धावणाऱ्या ह्या ट्रेन्स यांनी दोन शहरांमधला प्रवासाचा वेळ इतका कमी केला आहे की अनेकदा लोक विमान प्रवासाऐवजी याला पसंती देतात. जपानची शिंकानसेन ही जगातली पहिली हायस्पीड रेल्वे एकोणीसशे चौसष्टमध्ये सुरू झाली.
आणि फ्रान्सची टी जी व्ही, तिचा तर वेगाचा विक्रम आहे ना?
बरोबर. फ्रान्सच्या टीजीव्हीने तर ताशी पाचशे चौऱ्याहत्तर पॉईंट आठ किलोमीटरचा वेग गाठून विक्रम केला आहे. आज चीनकडे जगातलं सर्वात मोठं हायस्पीड रेल्वे नेटवर्क आहे, जिथे गाड्या नियमितपणे ताशी तीनशे पन्नास किलोमीटर वेगाने धावतात.
अविश्वसनीय वेग आहे हा. आणि मॅगलेव्ह तर याहूनही वेगळी. ती रुळांशिवाय धावते म्हणजे नेमकं काय?
मॅग्नेटिक लेव्हिटेशन म्हणजे मॅगलेव्ह. यात शक्तिशाली चुंबकांचा वापर करून ट्रेनला रुळांपासून काही सेंटीमीटरवर उचललं जातं.
हवेत तरंगते?
अक्षरशः. चाक आणि रूळ यांचा संपर्कच नसल्यामुळे घर्षण म्हणजे फ्रिक्शन जवळजवळ शून्य होतं आणि त्यामुळे प्रचंड वेग गाठणं शक्य होतं. जपानमध्ये चाचणीत तर ताशी सहाशे तीन किलोमीटरचा वेग नोंदवला गेला आहे.
सहाशे तीन किलोमीटर प्रति तास?
हो. चीनमधली शांघाय मॅगलेव्ह ही जगातली पहिली व्यावसायिक मॅगलेव्ह आहे, जी विमानतळ आणि शहरादरम्यान धावते. तिचा वेग ताशी चारशे साठ किमीपर्यंत जातो. पण इथे पुन्हा तोच मुद्दा येतो. हायस्पीड आणि मॅगलेव्हसाठी अत्यंत सरळ, अचूक आणि खूप महागडे विशेष मार्ग बांधावे लागतात. थोडा जरी वळण किंवा चढ उतार असला तरी वेग कमी करावा लागतो. म्हणजे वेगासाठी केवळ इंजिन नाही, तर संपूर्ण प्रणाली, रूळ, सिग्नलिंग, नियंत्रण यंत्रणा हे सगळं अत्यंत प्रगत आणि महागडं असावं लागतं.
समजलं. आता आपल्या भारतीय रेल्वेकडे वळूया. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न मुंबई ते ठाणे हा क्षण भारतीय इतिहासात खूप महत्वाचा मानला जातो, नाही का?
नक्कीच. लॉर्ड डलहौसीच्या काळात सुरू झालेली ही सेवा होती. ब्रिटिशांचा मुख्य उद्देश अर्थातच भारतातला कच्चा माल बंदरांपर्यंत जलद नेणं आणि प्रशासकीय व लष्करी नियंत्रण सोपं करणं हा होता.
त्या पहिल्या प्रवासाचं वर्णन करतात, साहेब, सिंध, सुलतान इंजिन होती म्हणे.
हो, आणि चौदा डब्बे होते, चारशे प्रवासी होते, एकवीस तोफांची सलामी दिली गेली होती. तो एक ऐतिहासिक क्षण होता. पण एक गंमत सांगू का?
सांगा ना. याआधी सुद्धा भारतात रेल्वे धावली होती. मद्रासमध्ये अठराशे सदोतीस साली आणि रुरकीमध्ये अठराशे एक्कावन्न साली मालवाहतुकीसाठी छोट्या रेल्वे लाईन सुरू झाल्या होत्या. मुंबई ठाणे ही पहिली प्रवासी सेवा होती, त्यामुळे ती जास्त लक्षात राहिली.
अच्छा, ही नवीन माहिती आहे. पण या कल्पनेत भारतीयांचाही पुढाकार होता असं म्हटलं जातं. विशेषतः नाना शंकर शेठ यांचं नाव नेहमी घेतलं जातं. हे किती खरंय?
हे खूप महत्वाचं आहे आणि शंभर टक्के खरं आहे. भारतीय रेल्वे म्हणजे केवळ ब्रिटिशांनी लादलेली गोष्ट नाही. नाना जगन्नाथ शंकर शेठ यांच्यासारख्या द्रष्ट्या भारतीयांनी यात सक्रिय भूमिका बजावली. त्यांना ब्रिटनमधल्या रेल्वेबद्दल कळाल्यावर त्यांनी भारतातही अशी सोय असावी यासाठी खूप पाठपुरावा केला.
काय केलं त्यांनी?
अठराशे पंचेचाळीसमध्ये सर जमशेदजी जीजीभॉय यांच्यासोबत त्यांनी इंडियन रेल्वे असोसिएशन नावाची संस्था स्थापन केली आणि कंपनी सरकारकडे भारतात रेल्वे सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला. ते ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वे म्हणजे जी I P आरचे पहिले भारतीय संचालक होते.
आणि त्या पहिल्या प्रवासात पण होते ते? हो, त्या पहिल्या ऐतिहासिक प्रवासात ते सन्माननीय अतिथी म्हणून सहभागी झाले होते. त्यांना रेल्वेचा सोन्याचा पास मिळाला होता, जो आयुष्यभर त्यांना मोफत प्रवासाची परवानगी देत होता. यातून दिसतं की भारतीय केवळ लाभार्थी नव्हते, तर या बदलाचे सक्रिय प्रवर्तक होते.
ही माहिती खरंच फार महत्वाची आहे. मग भारतीय रेल्वेचं जाळं कसं विस्तारलं पुढे?
मुंबई ठाणे मार्ग लगेचच पुढे कल्याण आणि मग पुणेपर्यंत वाढवण्यात आला. पूर्वेला हावडा हुगळी मार्ग अठराशे चोपन्नमध्ये सुरू झाला. दक्षिणेला मद्रासमध्येही मार्ग सुरू झाले. हळूहळू देशातली महत्वाची शहरं आणि बंदरं रेल्वेने जोडण्यात आली.
म्हणजे मोठे मार्ग कधी जोडले गेले?
अठराशे सत्तर पर्यंत मुंबई कलकत्ता आणि अठराशे एकाहत्तर पर्यंत मुंबई चेन्नई हे अत्यंत महत्वाचे मार्ग पूर्ण झाले. स्वातंत्र्यानंतर मग ज्या अनेक खाजगी रेल्वे कंपन्या होत्या, त्या सगळ्या एकत्र करून भारतीय रेल्वेची स्थापना झाली. मग राजधानी एक्सप्रेस एकोणीसशे एकोणसत्तर, शताब्दी एक्सप्रेस एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी यांसारख्या वेगवान आणि प्रतिष्ठित गाड्या आल्या.
आणि आजची भारतीय रेल्वे, वंदे भारत आणि बुलेट ट्रेन प्रकल्प काय सांगतात आपल्याला?
आज भारतीय रेल्वे एका मोठ्या परिवर्तनाच्या उंबरठ्यावर आहे असं म्हणायला हरकत नाही. वंदे भारत एक्सप्रेस म्हणजे ट्रेन अठरा ही मेक इन इंडिया अंतर्गत बनलेली इंजिन विरहित सेमी हायस्पीड ट्रेन आहे. तिचा वेग ताशी एकशे साठ किलोमीटरपर्यंत जातो.
आणि bullet train?
Mumbai Ahmedabad bullet train प्रकल्प जपानच्या शिंकान्सेन तंत्रज्ञानाच्या मदतीने साकार होत आहे.
पूर्ण झाल्यावर गाड्या ताशी तीनशे वीस किलोमीटर वेगाने धावतील. पहिला टप्पा दोन हजार सत्तावीस पर्यंत सुरू होण्याची अपेक्षा आहे. हे प्रकल्प भारताच्या भविष्यातील रेल्वेची दिशा दाखवतात. अधिक वेग, अधिक आधुनिकता. भारतीय रेल्वेचा इतिहास हा असा दुहेरी आहे असं मला वाटतं. सुरुवातीला ती नक्कीच वसाहतवादी शक्तींचं एक साधन बनली, जिने भारताच्या आर्थिक शोषणाला कळत नकळत मदत केली. पण त्याच रेल्वेने स्वातंत्र्यानंतर देशाला जोडण्यात, विकासाला चालना देण्यात आणि राष्ट्रीय एकात्मता साधण्यात मोलाची भूमिका बजावली. म्हणजे एकाच वेळी ती शोषणाचं आणि उभारणीचं माध्यम ठरली.
खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. आपण सुरुवातीला म्हणालो होतो की रेल्वेने फक्त वाहतूक नाही तर जगच बदललं. औद्योगिक क्रांतीवर तिचा नेमका काय परिणाम झाला, थोडा विस्ताराने सांगाल का?
हो, नक्कीच. रेल्वे औद्योगिक क्रांतीचं एक प्रकारे इंजिनच ठरली. म्हणजे असं बघा, कोळसा, लोखंड, इतर कच्चा माल कारखान्यांपर्यंत आणि तयार झालेला माल बाजारपेठेपर्यंत मोठ्या प्रमाणात आणि कमी वेळेत पोचवणं रेल्वेमुळे शक्य झालं.
म्हणजे उत्पादनाला गती मिळाली.
प्रचंड गती मिळाली. आणि गंमत म्हणजे रेल्वेमार्ग आणि इंजिनं बनवण्यासाठी लोखंड आणि पोलादाची मागणी इतकी वाढली की त्या उद्योगांनाही आपोआप मोठी चालना मिळाली. म्हणजे रेल्वेने क्रांती सुरू केली नाही, पण ती अनेक पटींनी वाढवली आणि टिकवूनही ठेवली.
आणि व्यापार आणि शहरं त्यांच्यावर काय परिणाम झाला?
व्यापाराचं स्वरूपच बदलून गेलं. दूरवरच्या बाजारपेठा सहज जोडल्या गेल्या. आधी जे शक्य नव्हतं ते झालं. म्हणजे दूध, फळे, भाजीपाला यांसारखा नाशवंत मालही आता लांबवर पोहोचू लागला. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यापार खूप वाढला.
आणि शहरांचं काय?
जिथे जिथे रेल्वे स्टेशन्स झाली ती ठिकाणं विकासाची केंद्र बनली. अनेक नवीन शहरं वसली किंवा जुनी शहरं झपाट्याने वाढली. अमेरिकेतलं शिकागो हे याचं उत्तम उदाहरण आहे. स्थलांतर खूप सोपं झालं आणि लाखो लोकांना रेल्वे आणि तिच्याशी संबंधित उद्योगांमध्ये रोजगार मिळाला.
आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट ऐकलीय की वेळेचं मानकीकरण म्हणजे स्टँडर्ड टाइम हे रेल्वेमुळे आलं. हे खरं आहे का? हा सामाजिक बदल कसा झाला?
अगदी खरंय. आधी कसं होतं, प्रत्येक शहराची किंवा भागाची स्वतःची स्थानिक वेळ असायची, जी सूर्याच्या स्थितीनुसार ठरवली जायची. पण जेव्हा रेल्वे सुरू झाली तेव्हा वेगवेगळ्या शहरांमधल्या वेळा वेगळ्या असल्याने वेळापत्रक बनवणं आणि पाळणं खूप गोंधळाचं आणि गैरसोयीचं होऊ लागलं.
अच्छा.
यातूनच गरज निर्माण झाली एका प्रमाणित वेळेची आणि मग जगभरात प्रमाणित वेळ आणि वेळक्षेत्र ही संकल्पना आली. म्हणजे रेल्वेने आपल्याला अक्षरशः एका घड्याळावर आणलं.
कमाल.
हो. शिवाय प्रवास स्वस्त आणि तुलनेने सोपा झाल्यामुळे पर्यटन वाढलं. लोक शिक्षण, नोकरी, तीर्थयात्रा यासाठी सहजपणे दूरवर जाऊ लागले.
यामुळे सामाजिक गतिशीलता वाढली, लोकांचे विचार एकमेकांपर्यंत पोचले आणि सांस्कृतिक देवाणघेवाण वाढली.
पण या सगळ्या विकासाची काही किंमतही चुकवावी लागली असेलच ना? काही नकारात्मक परिणाम पण झाले असतील रेल्वेचे.
नक्कीच. प्रत्येक मोठ्या बदलाचे जसे फायदे असतात, तसे तोटे किंवा नकारात्मक परिणामही असतातच. रेल्वे मार्ग बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जंगलतोड झाली, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास झाला.
आणि प्रदूषण?
सुरुवातीच्या वाफेच्या इंजिनांमुळे वायू प्रदूषण खूप वाढलं. कोळशाचा धूर सगळीकडे पसरू लागला. रुळांना गंजू नये म्हणून पूर्वी क्रिओसोट नावाचा एक रासायनिक पदार्थ वापरायचे, ज्यामुळे जमीन आणि पाण्याचं प्रदूषण झालं.
आणि लोकांवर काय परिणाम झाला?
रेल्वे मार्गांसाठी जमिनी संपादित करताना अनेक लोकांना विस्थापित व्हावं लागलं. भारतासारख्या वसाहतींमध्ये तर रेल्वेने ब्रिटनचा तयार माल देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला, ज्यामुळे स्थानिक उद्योगधंदे आणि कारागीर देशोधडीला लागले. आजही मोठ्या रेल्वे यार्डांजवळ राहणाऱ्या लोकांना ध्वनी प्रदूषणाचा आणि कंपनांचा त्रास सहन करावा लागतो. इथे एक संकल्पना आहे, विनाशकारी नवनिर्मिती म्हणजे डिसरप्टिव्ह इनोव्हेशन. ती रेल्वेला अगदी लागू होते. रेल्वेने घोडागाड्या, कालवे यावर आधारित जुनी वाहतूक व्यवस्था आणि संबंधित उद्योग मोडीत काढले. पण त्यातून एका नव्या, अधिक वेगवान आणि जोडलेल्या जगाची निर्मिती केली. तिने केवळ वस्तू आणि माणसंच नाहीत, तर विचार आणि संस्कृतीही एका ठिकाणाहून दुसरीकडे वेगाने नेली. असं म्हणायला हरकत नाही की खऱ्या अर्थाने जागतिकीकरणाची पहिली ठोस पायरी रेल्वेने टाकली.
वा. तर रिचर्ड ट्रेविथिकच्या त्या पहिल्या धाडसी पण एका अर्थी अपयशी ठरलेल्या प्रयोगापासून ते जॉर्ज स्टीफन्सनच्या यशस्वी प्रणालीपर्यंत आणि मग वाफेच्या धुरापासून ते हायड्रोजनच्या स्वच्छ ऊर्जेच्या दिशेने होणारा रेल्वेचा हा दोन शतकांचा प्रवास खरंच थक्क करणारा आहे.
हो, खरंच दोन शतकांहून अधिक काळ रेल्वेने आपलं जग बदललंय. तिने फक्त अंतर कमी केलं नाही, तर अर्थव्यवस्थांना गती दिली, समाजाला जोडलं आणि संस्कृतींची देवाणघेवाण सुलभ केली. आणि आजही हाय स्पीड, मॅगलेव्ह आणि आता हायड्रोजन ट्रेन्सच्या रूपात ती अजूनही भविष्य शोधत आहे, अधिक वेगवान, अधिक कार्यक्षम आणि शक्यतोवर पर्यावरणाला कमी हानी पोचवणारं भविष्य.
हा सगळा प्रवास म्हणजे मानवी कल्पनाशक्ती, त्याची जिद्द आणि सतत नवनवीन शोध घेण्याच्या वृत्तीचा एक उत्तम साक्षीदार आहे, नाही का?
अगदी. आणि यामुळेच एक विचार मनात येतो शेवटी. आज आपण सेल्फ ड्रायव्हिंग कार्स, हायपरलूप अशा भविष्यातल्या वाहतूक प्रणालींबद्दल खूप बोलतो आहोत, वाचतो आहोत.
हो.
मग प्रश्न असा आहे की पुढच्या काही दशकांमध्ये लांब पल्ल्याच्या प्रवासाचं आणि मालवाहतुकीचं स्वरूप कसं असेल? रेल्वे या नवनवीन तंत्रज्ञानाशी स्पर्धा करत स्वतःला बदलेल आणि कदाचित अजून महत्वाची ठरेल, की इतिहासातल्या इतर वाहतूक साधनांप्रमाणे तिचंही महत्त्व हळूहळू कमी होईल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?